नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
महाकुंभ मेळ्यातील शाही स्नानाकरिता महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्र परिवाराचे प्रयागराजकडे प्रस्थान. श्रीशैल गवंडी, अक्कलकोट, दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानाचे चेअरमन व माननीय नगराध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्र परिवार यांनी उत्तर प्रदेश प्रयागराज त्रिवेणी संगम येथील महाकुंभ मेळ्यातील शाही स्नानाकरिता आज पहाटे पाच वाजता प्रस्थान केले. या कुंभमेळ्यातील शाही स्नानाकरिता महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्यासह महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्र परिवारांपैकी संतोष पराणे, अंकुश चेत, श्रीकांत झिपरे, बाळासाहेब एकबोटे, सुनील पवार, मनोज इंगुले, सागर गोंडाळ, दर्शन घाटगे, ज्ञानेश्वर भोसले, तुषार मोरे, धनराज स्वामी, स्वामीनाथ मुसळे आदींना प्रयाण केले आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतरच्या अमृत योगाने आलेल्या महाकुंभ मेळ्यात उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील गंगा, यमुना, सरस्वती नद्यांना त्रिवेणी संगमावरील आखाड्यात दिनांक तीन फेब्रुवारी रोजी महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्यासह सर्व मित्रपरिवारांचे सदस्य पवित्र शाही स्नान करतील. या प्रसंगी बोलताना संतोष पराणे यांनी महाकुंभमेळ्यात संगमावर जाऊन स्नान करणे हा जीवनातील एक अमृत योग आहे. अक्कलकोट ते प्रयागराज असे सुमारे एक हजार आठशे सत्तर किलोमीटरचा प्रवास करून हा अमृतयोग महेश मालक इंगळे यांच्या कृपेने आमच्या जीवनात लवकरच येणार आहे. या निमित्ताने जीवनातील या एका अविस्मरणीय क्षणाचे भागीदार होण्याचे भाग्य भाग्यविधाते महेश मालक इंगळे यांच्यामुळे लाभले असल्याचे मनोगत महेश इंगळे, प्रथमेश इंगळे मित्रपरिवाराच्या उपस्थित सदस्यांनी व्यक्त केले.